विधानसभा निवडणूक होऊन आता सहा महिने पूर्ण झालेले आहेत. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हटलं म्हणजे या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी जोरात सुरू असते. राज्यभरात राजकीय वारे जोरात वाहत असताना जळगाव जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मग महायुती असो किंवा मग महाविकास आघाडी असो, या प्रमुख राजकीय पक्षांची नेमकी काय तयारी सुरू आहे याचाच आढावा आजच्या या उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीतील तीनही घटक पक्ष, मग राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट असो, भाजप असो किंवा मग तिकडे शिवसेना शिंदे गट असो, या तिन्ही राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधण्याला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अजित पवार गटाने तर एक पाऊल पुढे टाकला आणि सगळ्यात आधी विरोधी पक्षातल्या बड्या नेत्यांना आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश आलं. राजकीय पक्ष संघटन मजबूत असावं हा त्यामागचा हेतू त्यांचा दिसून आला. अजित पवार गट एकीकडे पक्ष संघटन मजबूतीसाठी प्रयत्न करत असताना मग भाजप तरी कसा शांत बसू शकेल, मग भाजपकडून देखील इन्कमिंग सुरू करण्यात आलं. त्यातही महाविकास आघाडीचे काही बडे नेते त्यांनी आपल्या बाजूने वळवले. हे दोन्ही पक्ष आपापलं पक्ष संघटन मजबूत करत असताना शिवसेना शिंदे गट मागे आहे अशी एक चर्चा होती. मग ही चर्चा सुरू असताना उत्तर महाराष्ट्रातले जे मोठे नेते मानले जातात, जळगावचे पालकमंत्री gulabrao patil यांनी देखील आपलं राजकीय पक्ष संघटन मजबूत व्हावं यासाठी प्रयत्न सुरू केले आणि अजित पवार गट आणि भाजप सोबतच आपण देखील मागे नाही हेच त्यांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. आणि आता सध्या जळगाव जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगरची चर्चा आहे. या ऑपरेशन टायगरमध्ये नेमके कोण कोण नेते समोर येत आहेत त्याची देखील नावं काही दिवसात समोर येतील. काही नेत्यांची नावं चर्चेमध्ये आहेत. एकूणच एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीतील तिन्ही घटक पक्ष प्रयत्नशील आहेत असं दिसून येतंय. पण तिकडं महाविकास आघाडीच्या बाजूने जर आपण विचार करायचा झाला तर महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष, मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असो, काँग्रेस असो किंवा मग शिवसेना ठाकरे गट असो, हे तिन्ही पक्ष आजही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मोर्चे बांधणीला लागलेले नाहीत अशीच काहीशी स्थिती आहे. म्हणजे दोन दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे खासदार, ज्यांच्यावर आता जळगाव आणि उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आलेली आहे, ते खासदार संजय राऊत यांनी जळगाव जिल्हा दौरा केला. सोबतच धुळे आणि नाशिकमध्ये देखील त्यांनी दौरा केला आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी राजकीय आढावा घेतला असं दिसत असलं तरीही पूर्ण क्षमतेने ठाकरे गट अजूनही तयारी करत आहे असं चित्र नाहीये.
शरद पवार गट आणि काँग्रेस विषयी तर बोलायलाच नको, हे दोन्ही पक्ष अजूनही विधानसभा निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून सावरलेले नाहीत. आणि एकीकडे ही स्थिती असतानाच महायुतीतल्या तीनही राजकीय पक्षांनी जे काही इन्कमिंग सुरू केलेलं आहे, या इन्कमिंगमध्ये सर्वाधिक फटका हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असो, ठाकरे गट असो किंवा मग काँग्रेस असो, या तिन्ही राजकीय पक्षांना बसतोय. त्यामुळे त्यांच्यासाठी हे दुहेरी संकट आहे. या संकटातून आगामी काळात ते कसा मार्ग काढतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना कसं सामोरं जातात हे तर येणारा काळच सांगणार आहे. महायुतीतल्या राजकीय पक्षांविषयी जर बोलायचं झालं तर सगळ्यात आधी अजित पवार गटाने इन्कमिंग सुरू केलं आणि शरद पवार गटाला त्यांनी सगळ्यात मोठा धक्का दिला. यावेळेस असं बोललं गेलं की अजित पवारांनी आपल्याच काकांना मोठा धक्का दिला आणि राजकीय दृष्ट्या संपूर्ण महाराष्ट्रात एक संवेदनशील म्हणून जो जिल्हा मानला जातो जळगाव, याच जळगावात त्यांनी माजी मंत्री आणि काही माजी आमदारांना आपल्या बाजूने वळवलं. एकीकडे अजित पवार गटाचं पक्ष संघटन मजबूत होतंय हा मेसेज या निमित्ताने ज्यावेळेस पुढे आला त्यावेळेस मग भाजप कसा मागे राहू शकतो? भाजपने देखील इन्कमिंग सुरू केलं आणि शरद पवार गटातले माजी आमदार दिलीप वाघ असतील, दूध संघाचे संचालक पराग मोरे असतील, सोबतच ज्यांनी विधानसभेची निवडणूक अपक्षरित्या लढवली पारोळा एरंडोल मतदारसंघातून आणि त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली, असे अपक्ष उमेदवार राहिलेले भगवान महाजन यांना देखील भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतलं. सोबतच शिवसेना ठाकरे गटाचे जे नाना महाजन होते त्यांनी देखील बंडखोरीची तयारी दर्शवलेली होती, परंतु ऐनवेळी त्यांनी विधानसभेच्या काळात माघार घेतली होती. त्या नाना महाजन यांना देखील भाजपने आपल्या गटात घेतलं. मग अजित पवार गट आणि भाजपच्या या इन्कमिंगची चर्चा सुरू असताना शिंदे गटात मात्र काहीशी शांतता असल्याचं चित्र होतं, परंतु शिंदे गट देखील या साऱ्या प्रक्रियेमध्ये मागे राहिला नाही. आता त्यांच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झालेली आहे आणि या ऑपरेशन टायगरमध्ये जे पालकमंत्री gulabrao patil आहेत, ज्यांच्याकडे जळगावसह उत्तर महाराष्ट्राची पक्ष संघटनाची जबाबदारी जी आहे ती पक्षश्रेष्ठींकडून देण्यात आलेली आहे, त्या गुलाबराव पाटलांनी अतिशय शांतपणे जे इन्कमिंग या पक्षामध्ये होणार आहे शिवसेना शिंदे गटामध्ये, याचा जर आपण केंद्रबिंदू लक्षात घेतला तर तो केंद्रबिंदू अंमळनेर विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि ज्या नेत्यांची नावं शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेशासाठी चर्चेत आहेत त्याच्यामध्ये मग भाजपमधले काही बडी नावं आहेत, सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस मधली देखील काही नावं आहेत. आणि या नावांचा जर आपण विचार केला तर भाजपचे एकेकाळचे सहयोगी माजी आमदार शिरीष चौधरी यांचा देखील येणाऱ्या काही दिवसांमध्ये शिवसेना शिंदे गटात प्रवेश होईल. त्यांच्यासोबतच अजित पवारांचे जे एकनिष्ठ मानले जातात, परंतु वेळोवेळी त्यांनी अजित पवारांना आता मागच्या काळामध्ये हूल दिली, नेमके ते शरद पवारांसोबत आहेत की अजित पवारांसोबत अशी ज्यांच्या नावाची चर्चा असते ते माजी आमदार साहेबराव पाटील हे देखील शिवसेना शिंदे गटात जाऊ शकतात अशी चर्चा आहे. या नेत्यांचा राजकीय प्रवेश जवळपास निश्चित झालेला आहे, फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे असं बोललं जात आहे. जर या दोन्ही नेत्यांचा राजकीय प्रवेश झाला तर हा निश्चितच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला देखील हा मोठा सेटबॅक आहे असं म्हणता येऊ शकतं. आणि यासोबतच येणाऱ्या काळामध्ये शिवसेना शिंदे गट अजूनही काही मोठे नेते आपल्या बाजूने वळू शकतो असं बोललं जात आहे. एकूणच महायुतीमध्ये आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर राजकीय मोर्चे बांधणी सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये मात्र काहीशी शांतता दिसून येत आहे. या राजकीय परिस्थितीचा जर आपण विचार केला तर वरवर पाहता आपल्याला असं दिसतंय की आगामी काळात या ज्या काही महत्त्वाच्या निवडणुका होत आहे, कार्यकर्त्यांच्या त्या निवडणुका आहेत, असं असताना महाविकास आघाडीमध्ये शांतता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये विरोधक आता शिल्लक राहतात की नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे आता सद्यस्थितीमध्ये जे काही राजकीय इन्कमिंग सुरू आहे त्यामुळे आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की जळगाव जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये विरोधकांना दुर्बिणीतून शोधण्याची वेळ आलेली आहे का, असा प्रश्न आहे. महायुतीच्या बाजूने जे काही इन्कमिंग सुरू आहे याच्यावरून जर तुम्ही असा तर्क लावत असाल की आगामी काळामध्ये महायुतीचं पारडं जड राहील आणि त्यांच्या समोर कोणी विरोधक टिकणार नाही असा जर तुम्ही निष्कर्ष काढणार असाल तर तुम्ही चुकताय. कारण जर आपण गेल्या काही निवडणुकांचा इतिहास पाहिला तर जळगाव जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती ही टिकलेली नाही. म्हणजे तीनही पक्ष म्हणजे यापूर्वीच्या काळात जी काही राजकीय फाटाफूट झालेली आहे, जी पक्षांमध्ये फूट पडलेली आहे, त्यापूर्वी एक संघ शिवसेना आणि एक संघ राष्ट्रवादी असं चित्र होतं. आणि ज्यावेळेस युतीच्या माध्यमातून या निवडणुका लढण्याचा विचार झाला त्यावेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये युतीचा फॉर्म्युला हा टिकलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होतील या निवडणुकांमध्ये महायुती ही टिकणार नाही, हे तिन्ही पक्ष स्वबळावर लढतील अशीच काहीशी परिस्थिती आहे. मी असं का म्हणतोय, याला मागच्या काही निवडणुकांचा इतिहास कारणीभूत आहे. म्हणजे आता सद्यस्थितीमध्ये जी राजकीय परिस्थिती आहे तिचा जर आपण विचार केला तर जिल्हा परिषदेमध्ये एकूण सदुसष्ट जागा आहेत, त्यामध्ये गेल्या वेळच्या निवडणुकीचं जर आपण पक्षी बलाबल पाहिलं तर तेहतीस जागा या भाजपने जिंकलेल्या होत्या, सोळा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य निवडून आलेले होते, चौदा जागा ज्या होत्या त्या शिवसेनेने मिळवलेल्या होत्या आणि फक्त चार जागा ज्या होत्या त्या काँग्रेसच्या वाट्याला होत्या. स्वबळावर हे सर्व पक्ष लढलेले होते, त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी भाजप हा शिवसेनेला सोबत घेईल असं वाटत होतं, पण त्यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती, म्हणून भाजपने शिवसेनेला सोबत न घेता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सदस्यांनी मद सदस्यांची मदत घेतली आणि त्यावेळेस सत्ता स्थापन केलेली होती. त्याच पद्धतीने जर आपण महापालिकेच्या निवडणुकीचा विचार केला तर महापालिकेत देखील स्वबळावर हे पक्ष लढलेले होते. पंच्याहत्तर पैकी सत्तावन्न जागांवर भाजपने नगरसेवक निवडून आणले आणि बहुमताच्या जोरावर आपली सत्ता स्थापन केली. पण नंतरच्या काळामध्ये भाजपचे काही नगरसेवक फुटून शिवसेनेच्या बाजूने गेले आणि त्यामुळे भाजपला सत्ता गमवावी लागलेली होती. म्हणजे एकूणच जर आपण जिल्हा परिषद आणि महापालिका या दोघांचं जर पक्षीय बलाबल विचारात घेतलं तर भाजप या ठिकाणी मोठा पक्ष आहे. त्यामुळे नक्कीच भाजप गेल्या वेळी ज्या जेवढ्या जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या तिथूनच पुढच्या जागांसाठी जागा वाटपाची चर्चा करू शकतो अशी एक चर्चा आहे. आणि भाजपने जे आकडे मिळवलेले होते तेवढ्या जागा जर भाजपने आजच्या घडीला घेतल्या तर त्यांचे जे मित्र पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट, तर यांना हा फॉर्म्युला निश्चितच मान्य नसेल. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे तिन्ही पक्ष स्वबळावर लढतील अशीच काहीशी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळात विरोधी पक्षातले अनेक नेते हे महायुतीच्या बाजूने झुकतील अशी चर्चा आहे. हे नेते नेमके कोण, त्यांचा पक्षप्रवेश कधी होईल हे आजच्या घडीला सांगणं कठीण आहे. परंतु आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा जर आपण विचार केला तर राजकीय भवितव्याच्या दृष्टिकोनातून अनेक नेते हे महायुतीत जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. एकूणच जळगाव जिल्ह्यामध्ये या निवडणुकांच्या अनुषंगाने जे काही राजकीय इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर राजकीय परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे सहकारात राजकारण नसतं असं म्हटलं जातं, पण जळगाव जिल्ह्याचा जर आपण राजकीय परिस्थितीचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या सहकारी संस्था आहेत, मग त्यामध्ये जिल्हा बँक असेल, जिल्हा दूध संघ असेल, या सहकारी संस्थांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर राजकीय परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे ज्यांनी महायुतीच्या विरोधात निवडणूक लढवली आज ते महायुतीमध्ये आलेले आहेत आणि एकेकाळचे वैरी आज सख्खे मित्र बनल्याचं आपल्याला या ठिकाणी चित्र दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये अजून नेमके कोणते कोणते नेते येतात, काय काय राजकीय परिस्थिती बदलते आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी ही महायुतीला कशा पद्धतीने टक्कर देते की महायुतीमध्येच एकमेकांच्या विरोधात लढत रंगते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.